परिवहनमंत्री प्रताप सरनाईक ठरले टेस्लाचे पहिले ग्राहक, युवकांमध्ये ईव्हीबाबत जागृती करणे हेच मुख्य उद्दिष्ट. राज्याचे परिवहन मंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे नेते प्रताप सरनाईक हे टेस्ला कंपनीच्या भारतातील पहिल्या ग्राहकांचा मान मिळवणारे ठरले आहेत. शुक्रवारी त्यांना कंपनीकडून मॉडेल वाय हे वाहन हस्तांतरित करण्यात आले. सरनाईक यांनी एक्स या समाज माध्यमावर कार स्वीकारतानाचे छायाचित्रे प्रसिद्ध केली असून समाजात विशेषतः युवकांमध्ये इलेक्ट्रिक वाहनांबाबत जागृती निर्माण करण्यासाठी हे वाहन खरेदी केल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. तसेच ही कार त्यांनी आपल्या नातवाला प्रतिकात्मक भेट म्हणून दिल्याचेही त्यांनी पोस्टमध्ये नमूद केले आहे. टेस्लाचे भारतातील आगमनाबाबत गेल्या काही महिन्यांपासून उत्सुकता होती, मात्र अपेक्षेप्रमाणे ग्राहकांचा प्रतिसाद दिसत नसल्याचेही स्पष्ट झाले आहे. जुलैच्या मध्यावधीत बुकिंग सुरू झाल्यानंतर आतापर्यंत अवघ्या सहाशे वाहनांसाठी मागणी नोंदवली गेली आहे. टेस्लाच्या जागतिक विक्रीच्या तुलनेत हा आकडा खूपच कमी आहे. काही तासात इतक्या गाड्यांची विक्री जगभरात होते, असे ब्लूमबर्गने दोन सप्टेंबर रोजी प्रसिद्ध केलेल्या वृत्तात म्हटले आहे. कंपनीने यावर्षी भारतात तीनशे पन्नास ते पाचशे गाड्यांचे वितरण करण्याचे उद्दिष्ट ठेवले असून शांघाई, चीन येथून या महिन्यात पहिली खेप भारतात दाखल होणार आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.